लावून बघायचं वाळलंय का? वाळलंय का? नाही वाळलं? मग राहू दे, थोड्या वेळानं वाळतंय. आता उन्हामध्ये ठेवलंय ना, वाळतंय थोड्या वेळा. मंडळी हा ड्रेस आहे भैया सारखा बघतोय वाळलाय का. सव्वीस जानेवारी जवळ आलेले आहे मंडळी, त्याच्यामुळे बघू शकता मंडळी आता वाळत घातलेला आहे. तर त्याच्यानंतर मंडळी आम्ही स्कूलला सोडून आलेलो आहे. स्कूलवरनं मुलं आलेले आहेत आणि बघा स्वतः स्वतः मस्तपैकी पोहे खायला लागलेले आहेत आल्या आल्या. तर मंडळी सकाळी डब्याला जे घेऊन गेलेले आहेत ते तसेच माघारी घेऊन आलेले आहेत आणि आता जे आहेत ते पोहे खायला आलेले आहेत, कारण ते भैया म्हणला पोहे मम्मा करा. नाश्ता करला. तर मंडळी बघू शकता अरे भैया आमच्या आता फर्स्ट टाइमच नाश्ता हातानं करायला लागलेले आहेत. तर बघू शकता सकाळ सकाळ मंडळी दोघांचा नाश्ता चालू आहे. भैया काय खातोय तो?
बस.
पोहे.
होय.
पोहे. आरवी काय खाते?
होय.
पोहे छान आहे. तर तर मंडळी बघू शकता आरवी भैयाचे दोस्तच झालेले आहेत हे कबूतर जे आहेत ते जोड आहे मंडळी. दोघं जण येतात खातात आणि खायला टाकायला आम्ही विसरून जातो. तरी पण मग भैया आरवी सांगतात की थोडं पप्पा टाका, मग आम्ही थोडंसं टाकतो मंडळी. काय तर जे राहिले ना ते जरी टाकलं तरी ते खातात मंडळी. तर इकडे बघू शकता मंडळी आरवी भैया दोघंही आता रेडी झालेले आहेत. तर मंडळी आता सगळेजण तयार होऊन मंडळी आम्ही चाललेलो आहे बाहेर, म्हणजे थोडंसं काम आहे. तर मंडळी ब्लॉग पूर्णपणे बघा.
फिरायला चाललाय?
हे मोठं दिसलं.
असू दे असू दे, ते उभं राहा उभं राहा, छान दिसतोय मग, उभं राहा उभं राहा, छान दिसतोय. तर आरवी आमची रेडी झालेली आहे. तर आरवी आमची रेडी झालेली आहे आणि भैया झाले, भैया पण काय झालं भैया? काय राम राम मंडळी, कसे आहात? तर गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. तर मंडळी कसे आहात? तर मंडळी थंडी वगैरे आता कमी होत चाललेली आहे हळूहळू.
हे
तर मंडळी आत्ताच मुलं स्कूलमधून आलेले आहे, बघू शकता आत्ताच त्यांचा गणवेश वगैरे जो आहे तो काढलेला आहे, युनिफॉर्म. तर त्याच्यानंतर आरवी भैया आता काय करायला लागला तुम्ही? काय करायचं आहे?
पप्पा, मला ती रुदोची बुक माझ्या बॅग मध्ये आली.
तू काय कराय होय का?
हा, ते मम्माने टाकली होती माझ्या बॅग मध्ये रुदोची बुक.
असू दे आता, काय
पण ते माझ्या आहे बघ, हे माझं आहे.
हां असू दे असू दे, चला चला. मंडळी आम्ही जाताना रस्त्यातच वावटळ आलेलं आहे मोठं, बघू शकता. तर आता आम्ही थोडं पुढं आलेलो आहे, बघू शकता वातावरण खूपच छान झालेलं आहे. स- दुपारच झालेलं आहे बऱ्यापैकी. मंडळी आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. तर बघू शकता दोघं पण गेलेले आहेत आता खेळायला. तर ये नाहीत, बघूया आता कधी येत आहेत. आल्यानंतर आम्ही जाणार आहे वरती. आरवी काय करायला रे? जाऊ आरवीकडे.
Bye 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 bye
Bye bye.
bye bye. चला बाय,
Bye bye.
जावा. मंडळी, हळदी कुंकवाचा खाली कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे प्रिया चाललेले आहे. बघू आता सेल्फी काढायला आले मला वाटतं मध्येच. तर आता बाय बाय, उद्या भेटूया मंडळी.